श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? म्हणजे आता असलाच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. आताची जी एनर्जी आपण चेक करणार आहे ती अकरा तारखेनंतर. कसं झालेलं आहे की आमचं जे गाव आहे ते ग्रामीण भागात आहे, प्लस आम्ही शेतामध्ये राहतो, म्हणजे शेतामध्ये आमची एकदम आउटसाईडला वस्ती आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पोचण्यासाठी कधी कधी डिले होतो, वेळ होतो, कारण नेटवर्क इश्यू असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर पोस्ट होत नाही. तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आणि आताची एनर्जी जी आहे ते अकरा तारखेपासून जे आहे ती या आठवड्याची एनर्जी आहे की तुमच्या आयुष्यामध्ये या आठवड्यामध्ये कोणत्या गोष्टी घडत आहेत मकर राशीसाठी, हे आपण बघूयात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी. बघा, हे कार्ड येणं इतकं साहजिक नाहीये किंवा याची एनर्जी मला फील होते ते जांभई आली ते लक्षात घ्यायचं की ही एनर्जी का दिसते आहे. पिशाच्च बाधा, तुम्हाला घरात रखरख त्रास, तुम्हाला वाईट शक्तीचा त्रास, पिशाच्च एखादं घरात रखरखी वातावरण असणे, पैसा न टिकणे, घरात गेले की किरकिर वाटणे, रखरख वाटणे, घरात थांबू वाटत नाहीये, सारखं भांडणाचा मूड होणे, मन इरिटेट होतंय, थांबू वाटत नाही घरात, किंवा घरात केलेलं जेवण जेवण सुद्धा मनापासून खाल्लं तरी ते जेवल्यासारखं वाटत नाही, पोट पोट भरल्यासारखं वाटत नाही, रिकामं रिकामं वाटत असतं. पाणी पिलं तरी सुद्धा असं वाटतं की काय घरात खाल्लंय का नाही, किंवा आपण विष एखादं जेवण प्राशन केल्यासारखं वाटतं. घरात अचानकपणे तुम्हाला स्वप्नात सर्प वगैरे दिसायला लागतात, घरात निगेटिव्ह शक्तीचा वावर असल्यासारखं वाटतो, घरात करमत नाही, थांबू वाटत नाही, घरात सगळी लोकं असेल तरी सुद्धा उदास उदास वाटतं. अशा सगळ्या गोष्टी जर तुम्हाला वाटत असेल तर हे नक्कीच तुमच्या घरात वाईट शक्तीचा प्रभाव आहे. देवदेवतेंचा नाहीये, पण हा अशा गोष्टींचा आहे की पिशाच असू शकतं, वाईट शक्ती असू शकतं, भूतबाधा असू शकते, जेणेकरून तुमची शांतता नष्ट झालेली आहे, विस्कटलेली आहे. तर ही एनर्जी ती आहे. एखादं स्वप्न आहे, ड्रीम आहे, लग्नासंदर्भात आहे, सेलिब्रेशन आहे, एखादं कार्य आहे तुमच्या घरामध्ये घडावं किंवा त्यातून तुम्हाला एक चांगल्या गोष्टीचा अनुभव यावा, चांगला एक कोणाचं तरी असं असेल की घर बांधायचं असेल, लग्न व्हायचं असेल, साखरपुडा व्हायचा असेल किंवा लहान मुलाचा जन्म असेल, अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या घरात घडत नाहीये, होत नाहीये, शुभकार्य घडत नाहीये, स्वप्न आहे, ड्रीम आहे तुमचं काय तरी ते कंप्लीट व्हावं लवकरात लवकर. आणि कुणाचं असं सुद्धा आहे नोकरी संदर्भात आहे, खूप मोठं स्वप्न आहे, खूप मेहनत आहे, खूप पैसा लावलाय, पण त्यातून यश मिळत नाहीये, स्वप्न कंप्लीट होत नाहीये, घरातलं वातावरण असं आहे, त्यामुळे तुमचं मन खूप डिस्टर्ब झालेलं आहे, थांबलेलं आहे, सगळं सगळं वातावरण घरातलं चेंज झालेलं आहे.
अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या चेंज दिसत आहे तुमच्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. टावर मुवमेंटचं कार्ड स्वतःहून आले, टावर मुवमेंट सुद्धा येऊन गेलेले आहे आणि तुमच्यामध्ये वाद विवाद, करकरी कर्कश, एक घरामध्ये कर्कश वातावरण आहे. नवरा बायकोमध्ये वाद होणे, घरात एकता नसणे, आपले पार्टनरचे घरचे म्हणजे तुमच्या सासरकडची लोक तुम्हाला त्रास देत आहेत, मनस्ताप देत आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला त्रास होतोय, मनस्ताप देत होतोय, छळ होतोय तुमचा, मानसिक शारीरिक छळ होतोय तुमच्यावरती, तुमच्यावरती कोणती माया दाखवली दाखवली जात नाहीये, तुमच्यावर क्रूर क्रूरतेने एकदम निष्ठुर होऊन तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यातून तुम्हाला खूप छळ आहे तुमचा, तुम्हाला असं झालं की जगू की मरू किंवा मी काय करू. आणि तुम्हाला असं सध्या असं आताची परिस्थिती सुद्धा अशी आहे की हे सगळं देह संपावा, मरावं, पण का कुठंतरी तुमचं मन थांबतं की मला मुलं आहेत किंवा मला मला पुढे जाऊन संसार करायचा आहे किंवा मला माझं आयुष्य जगायचं आहे. मनात तुमचं खूप येतंय की घ्यावं आता औषधाने मरून टाकावं किंवा काहीतरी स्वतःचं माझं काहीतरी व्हावं आणि मी मरून जावावं, मरून जावा असं मनात येतंय तुमच्या, कारण सगळं संपलेलं आहे. कारण तुमच्या समोरच्या व्यक्तींनी इतका विश्वासघात केलेला आहे, इतका त्रास दिलेला आहे, इतका मनस्ताप दिलेला आहे की आता बास वाटते, सगळ्या गोष्टी नको आहे. टावर मुवमेंट येऊन गेलेले आहे, तुमचं खूप नुकसान झालेलं आहे, खूप गोष्टीतून तुम्ही फेस केलेलं आहे, तरी सुद्धा आता समोरच्या व्यक्तीला तुमची दया सुद्धा येत नाहीये, माया कसलीच येत नाहीये. तुम्ही इतकं म्हणजे स्वतःला बॅलन्स केलेलं आहे की तुम्हाला आता असं वाटतंय की जाऊ दे, हे नको आहे, हे कधी सुधारणार नाही, हे आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार नाही, आपण समजून घेतोय पण हे कधी घडेल असं मला वाटत नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत त्या तुमच्या घडतायत, सुरू आहे तुमच्या आयुष्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ही जी डेक आहे ती लव्ह रिलेशनसाठी आहे, लव्ह प्रपोजसाठी आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत घडत आहेत त्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, प्रेम तर भरपूर आहे, एकनिष्ठा आहे, बॉटममध्ये सुद्धा एनर्जी छान आहे, पण बघा एनर्जी छान आहे, लव लव प्रपोज किंवा लव रिलेशन तुमचं जे आहे ते खूप असं एकदम फ्रेश आहे, ताजंतवानं आहे. किंवा रोज जरी तुम्ही एकमेकांची रोज जरी तुम्ही रोज जरी एकमेकांशी नव्याने भेटल्यासारखं वाटतं, अशी तुमची एनर्जी आहे. आपला व्यक्ती आपल्यासोबत रोज रोज दररोज असला तरी आपल्याला ते एक नवीन भेट आपल्या आयुष्यात नवीन पहिलीच भेट असल्यासारखं तुम्हाला असं ते फ्रेशनेस असणे किंवा त्या पार्टनरकडून तुम्हाला सपोर्ट मिळणे किंवा तुमची एनर्जी दोघांपर्यंत एकमेकाशी कनेक्ट होणे, हे लव्ह रिलेशनमधलं सगळ्यात चांगली गोष्ट आहे आणि हे तुमच्यासोबत घडतंय. खूप लव आहे, एकमेकांना तुम्हाला सोडायचं नाहीये, तोडायचं नाहीये किंवा एकमेकांचा रिस्पेक्ट करायचा आहे.
प्रेम आहे, नातेसंबंध चांगले आहेत, पण घरच्या निगेटिव्ह गोष्टींमुळे, वाईट गोष्टींमुळे, वाईट लोक जे आहेत तर जरा करडी बाधा दिसते आहे, निगेटिव्ह गोष्टी दिसत आहेत. निगेटिव्ह गोष्टींमुळे तुम्हाला त्रास आहे. तुमच्यावरती तंत्रबाधा, निगेटिव्ह शक्ती, नाता नातं तुटावं, नात्याला दृष्टी लागणे, नात्यावरती वाईट गोष्टी होणे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या संदर्भात इथं दिसत आहेत आणि त्यातूनच तुमचं वाईट गोष्टी घडत आहेत, हे पण तितकं सत्य आहे. तर आताची डेक आपण बघणार आहोत की लक्ष्मी माता श्रीकृष्णांच्या डेकमधून आहे, कोणत्या देवतेचा संदेश तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा इथं पण तेच आहे, शिव पार्वती आहेत. शिव पार्वतीची एनर्जी खूप छान आणि खूप स्ट्रॉंग असते आणि यापेक्षा चांगली एनर्जी काहीच नाहीये. शिव पार्वतीच्या पुढे सगळे शून्य आहे. शिव पार्वतीची एनर्जी खूप स्ट्रॉंग असते आणि दोघं जण दोघांची एनर्जी एकत्र येणं खूप चांगली एनर्जी आहे. तुमच्या कपल्स, तुम्ही जर कपल्स असेल किंवा तुम्ही मॅरिड मॅरिड असाल तर तुमच्यासाठी ही एनर्जी चांगली आहे. तुम्ही एका शिव पार्वतीसारखी जोडी तुमच्या आहे, पण तुमच्यामधल्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत, तंत्रबाधा असतील, निगेटिव्ह गोष्टी असतील तर त्या तुमच्यामुळे, तुमच्या घरामधल्या दुसऱ्या व्यक्तींमुळे सगळ्या गोष्टी विस्कटत चाललेल्या आहेत. तुमच्यावर तुमच्यामध्ये मतभेद होतं हो होणं किंवा तुमच्यामध्ये वाईट शक्तीचा प्रभाव होणं, त्यामुळे वादावादाला जाऊन टोकाला वाद होत जाणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सुरू आहेत. तर आता एंजल्स काय तुम्हाला सांगताना दिसत आहेत, एंजल्स काय आहेत जे तुम्हाला सांगाय सांगू इच्छिते किंवा काय सांगायचं आहे त्यांना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री बघा एनर्जी इथं सांगत आहे की एंजल्स इथं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की पौर्णिमेची एनर्जी तुम्हाला घ्यायची आहे, पौर्णिमेची एनर्जी तुम्हाला घ्यायची आहे. आता ही पौर्णिमेची एनर्जी चांगली आहे की पौर्णिमेला तुम्हाला सांगायचं आहे की ही एनर्जी ज्या म्हणजे एखादं काम तुमचं कार्य कोणतं असेल तर ते पौर्णिमेला तुम्हाला पौर्णिमेच्या रात्री प्रह पौर्णिमेच्या प्रहरामध्ये तुम्हाला पौर्णिमेच्या सानिध्यात राहून एक मेडिटेशन करायचं आहे किंवा प्रार्थना करायची आहे. ज्या देवताला तुम्ही मानता त्या देवताचं नामस्मरण करायचं आहे, त्या देवताकडून ती इच्छा मागायची आहे जे लवकरात लवकर तुम्हाला मिळेल. आणि एंजल्स असं सांगत आहे की ती मागून घे, मी तुझ्यापर्यंत ती पोचवेन, असं त्यांचं सांगणं आहे. एंजल्स हे सांगत आहे की पौर्णिमेच्या काळामध्ये, पौर्णिमेच्या प्रहरामध्ये ती गोष्ट तू मागून घे, जेणेकरून मी ती लवकरात लवकर तुझ्यापर्यंत पोहोच करेन. आणि हे फक्त ऐकू नका, हे सगळ्या गोष्टी फॉलो देखील करा, जेणेकरून तुमच्यामध्ये जो बदल आहे तो लवकरात लवकर घडेल. आणि ह्या टिप्स नुसतं एनर्जी बघितली की बदल होतो असं नाही, त्याच्या काही गोष्टी गोष्टी आहेत, उपाय आहेत, त्या सुद्धा गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, तरच आपल्यामध्ये निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या पॉझिटिव्हमध्ये बदलून जातील. ही जी डेक आहे ती अमावस्या पौर्णिमेचा काळ दर्शवते आणि आताची जी एनर्जी आपण चेक करणार आहे ती अमावस्येची एनर्जी चेक करणार आहे.
येणारे अमावस्या जे आहे ते तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे, काय संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अमावस्येचाच कार्ड आलेला आहे. भरोसा रख के सब ठीक हो जाएगा. सगळ्या गोष्टी चांगल्या होतील, व्यवस्थित होतील. कारण आयुष्यात इतका स्ट्रगल करून सुद्धा तुम्ही शून्यावर येत आहे असं तुम्हाला वाटतंय, पण तसं नाहीये. कारण जर एखादी निगेटिव्ह गोष्टी जर आपल्या आयुष्यात घडत असेल तर पॉझिटिव्ह गोष्टी सुद्धा घडत असतात. देवाने एक दरवाजा बंद केलेला असेल तर दुसरा दरवाजा आपल्यासाठी उघडा असतो. पण आपण खूप अडकलेला असतो जाळ्यामध्ये, त्यामुळे आपल्याला सुचत नसतं की यातून बाहेर कसं पडायचं. पण ऑप्शन नक्कीच असतो, पण ते जर असं डोकं लावून आपण जर काही गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच आपण यातून बाहेर पडू शकतो. गणपती बाप्पांचा काय संदेश आहे तुमच्यासाठी, काय मेसेज आहे तुमच्यासाठी? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. समंजस बोला बोला समंजसपणाने समजूतदारपणा दाखवणे गरजेचं आहे. समजूतदारपणाने वागणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी घडून गेल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टींना अनुसरून तुम्हाला समजूतदारपणा दाखवूनच तुम्हाला आता बोलायचं आहे. चिडचिड करून भरकटून ज्या गोष्टी झाल्या याच्यावरती विचार करत बसून त्यावरतीच आपण चार चारदा बोलत बसलो, ह्याच्यावरती काहीच उपयोग नाही. यातून मार्ग काय काढायचा आहे आणि जे झालंय त्या त्या अनुभवातून तुम्हाला पुढे जाऊन काय करायचं आहे हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. जे झालं हेच चुका परत तुम्हाला रिटर्न करायचं नाही. यातून मार्ग काय काढायचा आहे आणि मार्ग निघेल कसा ह्याच्यावरती विचार करायचा आहे. मी मगाशीच सांगितलं, दरवाजा एक बंद झाला की दुसरा उघडा असतो. पण तुमचं कसं झालं, त्याच त्याच गोष्टी तुम्हाला रिपीट करणं सवय लागून गेलेली आहे, स्वभाव तुमचा तो झालेला आहे. त्यामुळे तुमच्यामधल्या काही गोष्टी आहेत त्या चेंज होत नाहीयेत. तर अशा सगळा प्रॉब्लेम आहे. तर आता दुसरी जी एनर्जी आपण चेक करणार आहे ती या डेकमधून चेक करणार आहे की लक्ष्मी माता, आई देवी मातेचा संदेश तुमच्यासाठी काय आहे, देवी माता तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुमची धनलक्ष्मी स्थिर आहे का, घरात कुबेर देवाचा वास आहे का, घरात परिस्थिती काय आहे तुमची, कशामुळे काय घडत आहे हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन. बघा, महादेव साक्षात लॉर्ड शिव, शिवाची पूजा, शिवाची आराधना तुमच्या घरामध्ये होते आहे. शिवाचा आशीर्वाद आहे तुमच्यावरती, शिवकृपा आहे तुमच्यावरती. सोमवारचा सोमवारच्या दिवशी जर तुमच्या तुमच्यावर कसं आहे, तुमच्यावर प्रकटीकरण होतंय शिवा महादेवांचं. शिवजी आहेत त्यांची कृपा आहे तुमच्यावरती, महादेवाची कृपा आहे तुमच्यावरती. दर सोमवारी घरामध्ये कोणतंही वाईट कृत्य करायचं नाहीये, व्यसन कोणतं करायचं नाहीये. घरामध्ये पवित्र वातावरण राहिलं पाहिजे शक्यतो, जेणेकरून त्यांच्या येण्याचं आगमन तुमच्या घरामध्ये राहिलं पाहिजे. त्यांच्या येण्याचा म्हणजे सोमवारच्या दिवशी किंवा इतर दिवशी सुद्धा तुमच्या तुम्हाला सांगावंसं मला वाटतंय की शिवाजी महाराजांचे तंत्र वगैरे सगळं यामध्ये आहे. गॉड ऑफ लॉर्ड ऑफ शिवा, कारण हे सगळं ब्रह्मांड त्यांनी तुम तुमच्या घरात प्रवेश झालेला आहे. फक्त कसं झालेलं आहे की ज्या गोष्टी तुम्ही निगेटिव्ह करताय, निगेटिव्ह वागताय, ह्या गोष्टींमुळे कसं झालेलं आहे की शिवा शिवजी महाराज शिव शिव जे आहेत किंवा यांची कृपा जी आहे ती तुमच्यावरती होत नाहीये किंवा ती घेण्यासाठी तुम्ही तयार नाही. तुमचं घर प्रसन्न पाहिजे. सोमवारच्या दिवशी तुमच्या घरात नॉनव्हेज किंवा काही गोष्टी नाही पाहिजे. व्यसन करणे ह्या सगळ्या गोष्टी टाळायला पाहिजे. ज्यांच्या घरात जर चुकून कोणी करत असेल व्यसन वगैरे तर सोमवारच्या दिवशी तुम्हाला सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे. महादेवांचं कार्ड येणं म्हणजे इतकं सोपं नाहीये, ते कोणालाही येत नाहीये. तर आता दुसरी जी एनर्जी आपण चेक करणार आहे ती कवड्यांवरती बघणार आहोत की तुमच्यामध्ये कोणते बदल घडतील, कोणत्या गोष्टी तुमच्यामध्ये बदलण्यास सुरुवात झालेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. घराचा चारी कोपऱ्यातील चारी बाजू ज्या आहेत त्यातून निगेटिव्ह शक्ती खूप अप्रतिम झालेली आहे. सगळ्या निगेटिव्ह शक्ती झालेल्या आहेत. चारी कोपऱ्यात सुद्धा निगेटिव्ह शक्तीचा वास आहे. चारी कोपऱ्यात तुम्हाला येणाऱ्या अमावस्येला मी एक उपाय सांगते. लिंबू घ्यायचा, त्याला एक लिंबूला कापायचं, म्हणजे पूर्ण दोन भाग नाही करायचे, थोडंसं कापायचं, त्याला गुलाल ठेवायचा किंवा गुलाल नाही असेल तर चालेल, पण लवंगा आहे ते दोन्ही बाजूला चार चार खो खोचायच्या दोन्ही बाजूने, ह्या बाजूला चार त्या बाजूला चार गुलाल त्याच्यावरती लावायचा, दोन्ही बाजूने चारी कोपऱ्यात फिरवायचा आणि उकंड्यात नेऊन टाकायचा किंवा पाण्यामध्ये नेऊन लांब कुठेतरी टाकायचा. आणि घरातलं वातावरण कापूर वगैरे ऊद जाळत राहायचा, घरामध्ये धूप दीप दाखवत राहायचा, जेणेकरून आपल्यामध्ये निगेटिव्ह शक्ती होणार नाही. घरामध्ये जरी जितकं देवतेचं चांगले विचार घरामध्ये होत जातील तितकं पॉझिटिव्ह गोष्टी घरा घरामध्ये घडत जातील. घरात धनसंपत्ती स्थिर राहील, घरात चांगल्या गोष्टी घडत घडत राहतील. ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगण्याचा प्रयत्न आहे. देवी मातेचा देवी मातेचा आई देवीचा संदेश, तुमच्या कुलदेवतेचा जर संदेश तुम्हाला पाहिजे असेल तर हाच आहे. तुमच्या घरामध्ये पूर्ण चारी कोपरे शुद्ध करा. चारी कोपऱ्यामधल्या जर काय घाण असेल, कचरा असेल तर ते सगळा काढून घराच्या बाहेर टाका आणि घर प्रसन्न करा. ह्यातून सुद्धा तुम्हाला बघा किती प्रसन्न वाटणार आहे. घराची निगेटिव्हिटी जास्त त्रास देते आहे तुम्हाला, तुमच्या मनापेक्षा घराची निगेटिव्हिटी जास्त त्रास देत आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एक. बघा गोष्टी तर पॉझिटिव्ह आहेत, फक्त कसं झाले तुमची एनर्जीमुळे सगळ्या निगेटिव्ह गोष्टी व्हायला लागल्या. घरातली किरकिर, रखरख, वातावरण व्यवस्थित नसणे, काही गोष्टी व्यवस्थित होत नाही. नवरा बायकोचं प्रेम खूप आहे, पार्टनरचं तुमच्या तुमच्यावर खूप आहे, तुमचं सुद्धा पार्टनरवर खूप प्रेम, पण ज्या गोष्टी घडतायत, निगेटिव्ह गोष्टी घडतायत, त्यामुळे जास्त वातावरण बिघडतंय. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, यातून बदल नक्की घडेल. किती दिवसापर्यंत बदल घडेल हे आपण बघूया.
बघा, जर तुम्ही मनापासून प्रयत्न केला तर ते आत्ता सुद्धा होऊ शकतं. आणि जर तुम्ही जर डिले केला तर सहा महिने, सहा आठवडे, सहा वीक सॉरी सहा आठवडे लागू शकतील. हे त्यातलं एक रहस्य आहे. जितकं लवकर तुम्ही स्वतःमध्ये आज जर एनर्जी आत्ता सध्याला एनर्जी तुमची चेंज झाली तर लगेच सगळ्या गोष्टी बदलू शकतात. आणि जर सपोज ही गोष्ट ही एनर्जी तुम्हाला चेंज होत नसेल आणि खूप दिवसानंतर परत एकदा तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर परत तुम्ही ह्या गोष्टी ज्या वेळेला बदलायला घेणार तेव्हा नक्की बदलणार तुम्ही. ह्या गोष्टी सगळ्या चेंज होत जाणार तुमच्यामध्ये. तर श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली सांगायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करा. कोणाला गरज असेल, कोणाची इच्छा असेल, कोणाला दुःख असेल त्यांना ही एनर्जी शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जितका वेळ मी तुम्हाला देते, तुम्हाला दोन मिनिटं लागतात फक्त श्री स्वामी समर्थ लिहायला. श्री स्वामी समर्थ.